दिवसाची सुरुवात आज भल्या पहाटेच झाली होती मित्रांनो. मी योगेश आपलं shine rider या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज सकाळ सकाळी जायचं होतं कराडला. अभिषेक सर मला पिक करायला आले होते. सकाळी निघालो गाडीतून, तांदवाडीतच गाडी तांदवाडीतच गाडी हॉटेल श्री साईला लावली. ते मित्राचं हॉटेल असल्यामुळे तिथं सेफ आहे म्हटलं. गाडी लावून कराडमध्ये आलो, फाईल दिली आणि पाठीमागं परतीचा प्रवास चालू झाला. गाडी वळवली नाही तर ट्रकवाल्यानं पाठीमागं हॉर्न देऊन त्यानं बेहार केला. बाबा म्हटलं जायचं आहे म्हटलं सगळ्यांना, कशाला गडबड करायलाच म्हटलं, तिथं निघालो. बाबांनो, प्रवास करताना एवढं पण इरिटेट करू नका की दुसरा चिडल. काय अवघड आहे म्हटलं बाबांनो. चला म्हटलं रस्त्याला लागलो. हायवे लागल्यानंतर एवढं धुकं होतं आज, गार वाटत होतं, पण धुकं असल्यामुळं मस्त वातावरण झालेलं. सकाळ एवढी छान होती की त्याला लिमिटच नाही, पण प्रवास जास्त झाला होता. हा डोंगर दिसतो पलीकडचा माझा मल्लिकार्जुनाचा डोंगर दिसायचा बंद झाला होता. सकाळी आमचं पण नाश्ता जेवण झालं नव्हतं, त्यामुळं आम्ही म्हटलं पहिल्यांदा गाडीच तर करून घेऊया. आमचं काय आम्ही असंच चालायचं आमचं, म्हटलं कामच आमचं हे आहे म्हटलं. तिथून निघालो कागलमध्ये भावांनो, हा जो हायवे सोडून पाठीमागचा साईडचा रोड आहे ना, साईडच्या रोडनं जरासं पुढे गेलात की तुम्ही ब्रिज एक लागतोय. या ब्रिजच्या खालून गेलात आणि ब्रिज क्रॉस करून लेफ्ट मारून राईट मारलात की या रोडला लागते. हा रोड एक नंबरचा रोड आहे बाळूमामांच्या दर्शनाला जाण्यासाठी. या रोडनं पुढं गेला की रस्ता संपतोय, तिथं निढोरी गाव लागतं. निढोरी गावातून राईट मारलं की तुम्ही आदमापुरात जाता. सगळ्यात सोपा मार्ग हा. जाताना डोंगर घाट सेक्शन लागतो भावांनो, तिथून सगळ्यांनी हळू जावं, व्यवस्थित जावं. एक नंबर वातावरण आहे. जाताना पॉझिटिव्हिटी येते आणि येतानाही पॉझिटिव्हिटी घेऊन घरी येऊ शकता. बाबांचं दर्शन घ्यायला जायला मला वेळ नव्हता, कारण मीटिंग होती. कस्टमर पुढं वाट बघत बसलेला आणि त्याचा फोन यायला लागला. बाबांचा बंगा इथे दिसला आणि मन प्रसन्न झालं. भावांनो, मनात इच्छा असली ना तर तुम्हाला दर्शन कुठे मिळतं आणि त्याचं हे एक तुम्हाला चिन्ह दिसतंय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ आहे नमो नमः. भावांनो, खोटं सांगणार नाही, प्रत्येक वेळेस मला हे असं दिसलंय, जिथं जाईल तिथं मला असं मनात इच्छा असली की त्या गोष्टी होत राहते त्या. भावांनो, मराठी शाळा बघितली लहान मुलांची, आठवणी जुन्या तशा डोळ्यासमोर जाग्या झाल्या. परतीचा प्रवास चालू झाला होता, कारण सकाळ सात वाजल्यापासून चालू झालेलं, दोन वाजले तरी आम्ही अजून गाडीतच होतो. मुरगुड गावात आलो. मुरगुड गाव बाहेरून दिसतंय छोटं, पण भलं मोठं आहे गाव ते. स्टँड वगैरे प्रशस्त आहे गावामध्ये.
लोकसंख्या किती आहे माहीत नाही. फर्स्ट टाइम चालू होतो. गाडीतून काय खाली उतरलो नव्हतो, त्यामुळे काय एवढं बघणं झालं नाही. पण मला सगळ्यात चुकवणारं हे वाटलं ते शिवतीर्थ आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्त असा अश्वमेध पुतळा आहे. I love मुंबई टाकलेला आहे. भारी वाटलं भावांनो बघून, छान सुंदर आणि स्वच्छता पण तशीच दिसली नीटनेटकी, त्यामुळं मला भारी वाटलं. तिथून आल्यानंतर सकाळपासून गाडीत बसलो होतो, सकाळी सात वाजल्यापासून प्रवास कंटिन्यू चालू होता, त्यामुळे थोडंसं थांबून पाणी तरी प्यावं ॲटलिस्ट, त्यासाठी थांबलो होतो. भावानं दिवसभराचा थकवा एवढा झालेला, पाणी पिल्यानंतर जरासं बरं वाटलं. पण दुसरा कॉल आला आणि आम्हाला परत पुन्हा परतीच्या प्रवासाला निघावं लागलं, कारण कंटिन्यू प्रवास चालू होता. ह्या घाटात आल्यानंतर लोकेशन बघितल्यानंतर भारी वाटायला लागलं, कारण पूर्ण असं क्लीन वातावरण झालेलं. हे दृश्य फक्त आपल्या भावांना गावाकडे बघायला मिळते. सिटीमध्ये प्रदूषणाचं वातावरण असते, त्यामुळे बघता येत नाही. पण बाळूमामाला जाताना खूप भारी वाटतंय. जेवढी पॉझिटिव्हली एनर्जी मिळते तेवढी तुम्ही घेऊन पाठीमागे येता. तुम्ही एक कॉन्फिडन्स घेऊन बाळूमामाच्या तिथं येता असं होतं. हा भाग खूप मस्त आहे, कारण प्रत्येक ठिकाणी बाळूमामा असल्यागत वाटतंय. शिरोलीमध्ये आलो, नागाव फाट्यावर एक काम चालू होतं. भावना आत्ताही काम चालू आहे. इथं एवढं ट्रॅफिक होणार आहे परत की काय खरं नाही. लोकलवाल्यांना किंवा ऑफिस सुटल्यानंतर अवघड आहे इथलं काम. चला म्हटलं राम राम केलेला बरा म्हटलं. आलो वडगावमध्ये, भावाला अभिषेक सरांना जरासं मटेरियल घ्यायचं होतं, त्यामुळे थांबलो होतो. ते घेतलं तिथं आणि गाडी म्हटलं आता त्यांना द्यायचं ना, आता परतीचा प्रवास चालू करायचा. मिटिंग एक झाल्यानंतर एस टीच्या प्रवासाला निघालो. गाडी तांदवात लावली. मॅडमने आमच्या दोन दिवस बघितलं नव्हतं मला. मी निघायच्या वेळेस झोपलेली असायची, त्यामुळे तिला घेतलं, ती खुश झाली. समर्थाला ज्यूस प्यायचा होता, म्हटलं ओ आर एस घेतलेलं बरोबर. दूध नाही गेलो त्यावेळेस लागलेलं पाठीमागं. आपल्या साहेबांना ज्यूस दिला. घरात आलो, स्वामिनीला आंघोळ घालून गेलो होतो. घरात येऊन बघतोय तर मॅडम अजून पुन्हा उठून जागी झालेली. म्हटलं थांबा तिला हलवतो. समोर तोपर्यंत ज्यूस घेऊन बसलाच. परत ते झाल्यानंतर म्हटलं मी स्वामिनीला घेणार आहे, घे म्हटलं, पण बाबा तिला असं जास्त घट्ट पकडू नको, ते रडायला चालू करते परत. तोपर्यंत ते म्हटलं मला ट्रॅक्टरवरच फिरायचं आहे. म्हटलं फिर बाबा, तुला काय बाबा, तू मोठा माणूस आहेस. परत कुठं आहे काय काय मला मोबाईल पाहिजे म्हणून मी बोलवल्यानंतर लागला पाठ्या मोबाईल नाही. म्हटलं बाळा तुम्ही खेळा म्हटलं. त्यानंतर रात्रीचं ह्यांचं खेळायचं चालू झालं. हे झोपायचं टायमिंग आहे ना ह्यांचं खेळायचं टायमिंग एकच आहे. भावांनो व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा.
Subscribe करा. Thank you.